चौदा फेब्रुवारी झालेली आहे. सगळ्यांचं प्रेम कुठं झाकलंय, कुठं लपलंय, कुठं बाहेर पडलंय आणि कोणी कोणी नव्यानेच प्रेमात पडले असतील, राईट? तसंच काहीतरी असतं. किसी को तन से प्यार है, किसी को धन से प्यार है. किसी को तन से प्यार है, किसी को धन से प्यार है, हम तो तेरे आशिक है जनाब, हमें सिर्फ तुम्हारे मन से प्यार है, तुम्हारे मन से प्यार है. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वन साइड love. तिला पाहण्यासाठी काळीज माझं धडकायचं. तिला पाहण्यासाठी काळीज माझं धडकायचं. वन साइड प्रेम होतं, फक्त चोरून पाहायचं. तिला पाहण्यासाठी काळीज माझं धडकायचं. वन साइड प्रेम होतं, फक्त चोरून पाहायचं. समोर जायची भीती होती, समोर जायची भीती होती, थोडासा मी घाबरायचो. समोर जायची भीती होती, थोडासा मी घाबरायचो. प्रेम कसं व्यक्त करू एवढाच विचार करायचो. प्रेम कसं व्यक्त करू एवढाच विचार करायचो. I D तिची शोधण्यासाठी सोशल मीडिया पालती पाडली. I D तिची शोधण्यासाठी सोशल मीडिया पालती पाडली. शेवटी इंस्टाग्रामवर I D तिची शोधून काढली. I D तर भेटली, I D तर भेटली, पण अकाउंट तिचं प्रायव्हेट होतं. I D तर भेटली, पण अकाउंट तिचं प्रायव्हेट होतं. सगळं करून पण समज नाही घोडं कुठं पाणी पित. मित्रांचे अनेक सल्ले मला मात्र भेटत होते. मित्रांचे अनेक सल्ले मला मात्र भेटत होते. आम्ही आहोत तुझ्या सोबती एवढं मात्र म्हणत होते. मित्रांचे अनेक सल्ले मला मात्र भेटत होते. आम्ही आहोत सोबत तुझ्या एवढं मात्र म्हणत होते. कशाचं काय आणि फाटक्यात पाय अशी गत झाली माझी. कशाचं काय आणि फाटक्यात पाय अशी गत झाली माझी. तिच्या मागे लागून लागून होईल का ती खरंच राजी? <laughs> प्रयत्न करत राहावं लागेल. फेसबुकवर शेवटी मला तिचा एक फोटो घावला. फेसबुकवर शेवटी मला तिचा एक फोटो घावला. फोटो भेटल्यावर असं वाटलं जसं मला देवच पावला. फेसबुकवर शेवटी मला तिचा एक फोटो घावला. पाहिल्यानंतर असं वाटलं जसं मला देवच पावला. तिच्या फोटोकडे पाहून फक्त गालात हसत होतो. तिच्या फोटोकडे पाहून फक्त गालात हसत होतो. वन साइड प्रेम होतं, व्यक्त करायला घाबरत होतो. वन साइड प्रेम होतं, व्यक्त करायला घाबरत होतो. Thank you.